गाईज, आता मी आलेलो इथं जेवायला. मम्मीला बोलवली. मम्मी आज, मम्मी पाहुणे आहे इकडं, त्यामुळं. सो
देखो जल्दी में कभी दिल को ना लगा.
तुझं माझं नात सांगू कसं, फुल पाना विना जगनाय गो, माझी एकच एकविराय गो, माझं सुख दुःख सार.
I'm a Barbie girl in a Barbie world. Getting ratchet, it's fantastic. You could be my Ken if you wanna spend. Give me cash now, making Barbie racks now. I'm a Barbie girl in a Barbie world.
So guys, इथं आले. सो गाईज, आता जी तुम्ही पालखी बघताय, सो आता ही पालखी निघले नवीन मंदिरातून जुन्या मंदिरात. नवीन मंदिर म्हणजे तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की आम्ही पाया पडायला गेलतो. सो त्या मंदिरातून आता जुन्या मंदिरात जाणार आहे. तिथे जाऊन कौल लावतील आणि मगच अख्ख्या गावभर फिरवतील पालखी. त्याशिवाय इथं फिरवत नाही, काहीतरी शास्त्र आहे वाटतं. सो ही पालखी बरोबर 12 वाजता निघते आणि त्या मंदिरात जाऊन मग कौल लावतात. तिथे लवकर यावेळेस 1-1:30ला कौल लागला. त्याच्यानंतर मग ही पालखी रिटर्न आली. ती रिटर्न आलेला पण तुम्हाला दिसेलच, तेव्हा छबिना बिबिना सगळा होता. सो तुम्हाला सोंग हां ते होते. सो तुम्हाला रिटर्न आलेली पण ह्याच्यातच दिसेल पुढे पालखी. सो आत्ता सध्या तरी पालखी त्या जुन्या मंदिरात चालली आहे. सो गाईज, आता ही पालखी चाललेली आहे आणि यावेळेस आम्ही सातारच्या जत्रेत खूप जास्त मजा केली. आम्ही खूप मजा केली. आम्ही खूप वर्षातून होतो आत्ता इथे जत्रेला, म्हणजे आम्ही दरवेळेस नसतो इथे सातारच्या जत्रेला, कारण की आमच्या एक्झाम्स असतात. सो यावर्षी आम्ही खूप वर्षांनंतर जत्रेला होतो, खूप मजा केली आणि जत्रेच्या दिवशी आम्ही खूप साऱ्या रील्स पण बनवल्यात. सो त्या माझ्या इन्स्टा अकाउंटवर आहेत. माझा इन्स्टा अकाउंट आहे ashru222012. So तुम्ही फटाफट जाऊन त्या अकाउंटला फॉलो करा आणि माझ्या सगळ्या रील्स बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपण या रील्स काय ब्लॉगमध्ये नाही टाकू शकत, सो त्यामुळे मी माझ्या इन्स्टा अकाउंटवर टाकले. सो जाऊन त्या बघा आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. लवकरात लवकर आपले 1K पण होतील जर तुम्ही सबस्क्राईब केलात तर.
सो गाईज, आता ही पालखी जी आहे ती रिटर्न आलेली आहे जुन्या मंदिरातून. आता ही अख्ख्या गावभर फिरेल आणि तुम्ही तिकडे मागे बघू शकता, तर ते सोंग म्हणजे खूप काय काय बनवून आले, ती जोकर भरपूर काय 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 बनवून आले, ते तुम्हाला पुढे दिसेलच ब्लॉगमध्ये. ते बघा काय काय बनवून आले ते मला कमेंट करून सांगा. सो अशा प्रकारे आता पालखी जी आहे ती अख्ख्या गावभर फिरेल आणि मग परत नवीन मंदिरात जाईल.
रिकॉर्ड ब्रेक केली आणि भवानी
बंटे इधर ना करना.
रेकॉर्ड ब्रेक केली.
सो गाईज, हे जे तुम्ही बघताय बलून्सनी सजवलेली जे आहे ती काठी आहे, ती सगळीकडेच असते. आमच्या इथे चिंचवडच्या जत्रेला पण काठी असते. ही काठी देवा पालखीसोबतच सगळीकडे फिरवतात आणि पालखीसोबतच मंदिरात पण परत ती जाते. नवीन मंदिरात जे परत फिरून ती पालखीसोबतच जाते.
जय मल्हार सदानंदाचा जय.
सो हे गाईज, आज आहे इथे साताऱ्यात नाही तर जत्रेचा दुसरा दिवस आणि आता आम्ही उठलोय, म्हणजे बाळा आता आंघोळीला गेलाय, माझी तर अजून आंघोळ पण नाही, बाकी सगळ्यांच्या झाल्या आंघोळ्या. सो लेट आहे तिथं आम्ही. आणि आज आहे जत्रेचा दुसरा दिवस. कालची तर तुम्ही जत्रा बघितलीच फुल. काल जेवण वगैरे सगळा व्हेज. काल मंदिरात पाय पडायला गेलतो आणि कशी भरलेली जत्रा ते पण दाखवलं मी तुम्हाला मम्मा. आणि आज तसंच सगळा नॉनव्हेज असेल, म्हणजे आज ह्याचं जेवण असेल, मटणाचं जेवण असेल. आज आपल्याकडं आमच्याकडे जत्रा असते तेव्हा आमची एकच दिवसाची जत्रा असते, तेव्हा जत्रा भरते. आम्ही पाळणे वगैरे येतात तेव्हा दाखवलंच आहे मी तुम्हाला. आणि आमच्या घरी पाहुणे येतात जेवायला, नॉनव्हेज असतं, व्हेज असतं, दोन्ही असतं. सो तसं आज इथं नॉनव्हेज आहे मटणाच्या आणि इथं गावातच भेटतं. सो मी तुम्हाला दाखवते. अरे झूम हो. सो जी जी लोक तुम्हाला उभी दिसत आहेत इथेच अशा प्रकारे इथेच मटण भेटतं. गावातच येतात मटण द्यायला. सो गावाची सगळी लोक इथूनच घेतात, ज्यांना आहेत ती वरती सातारला जाऊन पण घेतात. <laughs> ते जल्दी असं वाटतं गावात कुठं ते इथंच हो केली गेली. अशा प्रकारे आता आजचा दिवस चालू झालाय. आता आपण बघू पुढे पुढे कसं कसं काय काय. सो हे गाईज, आता आमची आंघोळ झाले, नाश्ता झाला, खूप वेळ झाला आणि आता आमची जेवणाची तयारी झाली, म्हणजे जेवण पण झालंय ना. हां, सो मी तुम्हाला दाखवते काय काय. सो आज जेवायला असणार आहे फक्त मटण ना, म्हणजे मटणाचा रस्सा पण आणि मटण सुक्का पण. आता मटणाचा रस्सा इथं होतोय, इथं सुका जो मटण आहे तो झालाय. इथं आज तांदळाच्या भाकरी पण केल्यात मम्मीने आणि ज्वारीच्या भाकरी पण आहेत. सलाड म्हणजे सलाड अजून पण आहे आतमध्ये. सो जेवण जो आहे तो रेडी. सो अशा प्रकारे आमचा झालाय. आता तिकड इथं बघून येऊ त्याच्या त्यांच्याकडे. JCB यांची पण इथं जेवणाची तयारी चालली. शिजलेलं दाखवू होय. काय शिजवलंय? काय आहे हे?
Chicken mutton.
Mutton chicken कसं असेल? मामी, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं का नाही? हा मामी करतो आता. ही बघा आजी. सो अशा प्रकारे दोन्हीकडं जेवणाच्या तयाऱ्या चालू आहेत.
भूक लागली आता.
तात्याच्या आळणी ना तात्या?
हा, पाहुणे येऊन आहेत ना, त्यांच्यासाठी काय आपण उपाशी राहायचं?
सो अशा प्रकारे हा बोल.
आता काय तोडा जावाचा आपण, चला मी दाखवतोय.
कैरी तोडायला इथं कुठं आहे? अरे नाही, कुठं जाणार? कुठं आहे?
रानात एक झाड आहे, एवढी मोठी एक कैरी आली.
बघ.
काय करायचं? चालू.
तेजल दीदीला विचार येते का? मग कोण नडेल?
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
सो चला आता अशा प्रकारे दोन्ही घरात जेवणाची तयारी चालू आहे. बघू आता बाळा आपला काय करते. ए काळे ऊन लागते ना. ओ हो बघा गाईस, लागते का? लागते आपला नेम नाही तिथं कसा लावतस काचा बिचा फोडस तोपर्यंत. हा
कुठली
त्यांची बेचपीत ह्याच्याशी बेचकीशी. बाळा आंब्यावर मारायचा आहे, आंब्याच्या वर. चल बाळा, नाही तुटत, जाऊन दे चल.
मी तोड.
अरे तुटला शे.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
तुटला आणि पडला तिकडे.
काढू.
कुठं गेलाय पण?
हा ते बघ, ते बघ, तिकडे तिकडे दिसतोय. जाऊ का?
नको जाऊ.
जाईन मी.
नको जाऊ बोललेला काय आता दुसरा तोड.
दुसरा नाहीये.
दुसरा नाही मग जाऊ. आम्ही आता आंबा बाळांचा निशाणा लागला, तुटला पण पंत जाऊन पडला तिकडं.
अरे मी काढीन तिकडे जाऊन.
आजचा पण आमचा सेम आहे दिदे.
मी काढीन.
आजचा पण आमचा सेम आहे ड्रेस.
गाईज, आता मी आलेलो इथं जेवायला. मम्मीला बोलवली. मम्मी आज, मम्मी पाहुणे आहे इकडं, त्यामुळं. सो धनी दीदी, मम्मी, श्रावणी दीदी. ए तेजळ, बस की खाली. ए बस ना खाली. दीदी, तू त्या साईडला सरक सरक. नको नको, बस बस बस. बंटी बसा. तुम्ही सिक्वेन्स वाईज बसा. मोठी, छोटी, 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 सगळ्यात छोटी मामी इकडं. मामी पण बसताय ना मामी?
बसा की बसा, ताट आहे.
Wow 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 wow. चलो, खाना खाओ आणि मग तुम्हाला भेटतो. सो गाईज, आज आहे जत्रेचा दुसरा दिवस आणि काल तर तुम्ही बघितलीच, काल म्हणजे पालखी वगैरे असते आणि आज दुसरा दिवस म्हणजे नॉनव्हेज मटण वगैरे असतं. आणि इथे सगळीकडेच 2 दिवसाची जत्रा असते. सो त्यामुळे दुसऱ्या दिवशी इथे सगळीकडे तमाशा असतो. सो या इथे पण होता आणि मला जेवढा जसं जसं पॉसिबल झालं आहे तसं तसं मी तमाशाचा व्लॉग केला आहे, कारण खूप जास्त गर्दी होती. सो त्यामुळे मला जेवढा भेटला तेवढाच व्लॉग करता आला आहे. सो अशा प्रकारे आपल्या आता साताऱ्याच्या जत्रेचे 2 दिवस इथेच संपतात. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या न्यू रील्स आल्या आहेत इन्स्टाला, सो त्या माझ्या इन्स्टा पेज अश्रू 2012ला पण फॉलो करा. आपले 903 सबस्क्रायबर झालेत. सो जेवढे पण आपले रिमेनिंग सबस्क्रायबर्स आहेत 1Kसाठी, सो प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि आपले लवकरात लवकर 1K करून द्या. Please subscribe.